तर आपल्याला बियाच्या पाड्यातून रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि तिथून फोटोमध्ये तर असं दिसत आहे, ग्रुपला फोटो पडला होता आपल्या, तर तिथे कोबरा आहे आणि ते जाऊन आता पाहू आपण रेस्क्यू कसं होतं.
कृष्णकांता. Traffic police.
हा.
Traffic police. आपल्याला नाही बोलला का?
हा.
आपल्याला नाही बोलला.
माहिती आहे.
मगाशी जर का आलो असतो तर मगाशी शिव्या घातल्या असत्या. तर सध्या इथं गडबडच आहे. आपला फोटो आला होता त्यावेळेस इथे होता तो कोबरा. साहजिक आहे, कोबरा मोकळ्यावरती राहणार नाही, तर तो सध्या आता या कौलांमध्ये गेलेला आहे. आपले साहिल भाऊ सध्या शोधतायत, बघूया काय होतं ते रेस्क्यूमध्ये.
या पिल्लरच्या वरती.
तसंच आपल्याला दुसरा रेस्क्यू कॉल पण येतो आहे आंबेल्यावरनं, तिथे पण जायचं आहे.
नाही केलं काय, दिलीच नाही का बॅग त्यांनी?
ते बघ, दिसतंय का? नेवालपाड्यात तर एवढ्या फेऱ्या झाल्यात ना का कचऱ्यासारखं. नेवालपाड्याची पोरं पकडायला लागली आता. झुंजारराव बिंजारराव आहेत ना ते, कोण तो? हे काय रे त्या झुंजाररावचं नाव?
रोहन, रोहन.
तो पकडायला लागला.
झाला कसं आहे, विषय माहितीच आहे, दुसरं काय नाही. पकडायचं म्हणजे.
हे बघ, फुगतोय फुगतोय.
आहे काय?
येतो का आवाज?
आवाज येतोय का तुम्हाला? हॅलो, हा बोला.
आला का?
हा, आहेत. आम्ही शेळगावमध्ये, मुरबाडमधले आम्ही पोरं आहेत ना, तुमच्या इथे का माऊली गार्डनला वाटू घरी?
आला का?
हा, ठीक आहे, तुमचा नंबर.
यस, लागला त्याला. सावकाश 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 सावकाश.
मला आणि पोरांना पाठवा तुम्ही.
बरोबर, स्टिक दे. स्टिक दे, स्टिक दे.
तुम्ही आम्हाला गडगे आंबेळवरून कॉल आता परत इथून डायरेक्ट परत मुरबाडहून येऊन कॉल येतो.
खाल्ला बिन म्हणून घे खाली.
खायला लागेल.
आणि टाइमपास नको, हे घे ना, टाइमपास नको करू हा, कारण की खाल्लेला उलटी करत.
हे बघ दादी, ओ दादा, दादी ना.
नाही जाणार.
हो. अरे बोला, हे काय किरा पकडला त्यांच्या घरात.
सोडू का?
अंगारला बघतो, स्वतःला चावलं बघतो.
हो, मित्र आणले.
टर्न झाला, जास्त मुवमेंट झालं.
चल ना आतमध्ये लेका.
बॅग पुढे घेतो तुला पण. 2 मिनिटं फोन दाखव.
दाखवा काय आता?
2 मिनिटं फोन दाखव.
टाकला विषय.
बघ कुठे घेतलं.
कुठं बघतोय आता?
नाही ना.
जा बघ.
नको नको बाबा.
याला कुठं सोडाल?
आता जंगलात.
आता कुठं न्यायचं याला?
दत्त मंदिर.
दत्त मंदिर.
मग
काय नाग आहे काय?
लेखाने उलटी केली वाटतंय पण.
हा.
केली का?
उलटी केली वाटतंय.
दोन आहेत काय?
बॅग एकच आहे ना तुझ्याकडे?
एकच आहे.
उलटी गेली म्हणजे.
खाल्लेला उलटी केला.
हम्म, हम्म.
आता आम्ही घाई त्याच्यासाठीच केली, त्याला पटकन पॅक करायची, तर त्याने उलटी करायला नको. पण आता मला असा डाऊट आहे का त्याने उलटी केली, ते बघू आता साहेब. आता बघ अर्धा तास होईल.
तुमच्या इथं औषध ना, कुठे औषध तुमच्या इथं?
इथं इथं
गावात.
इथंच ना. आता हा साप चावल्यानंतर माणसं वाचतात औषध घेऊन.
मस्त.
कारण काय असेल तुम्ही सांगा मला.
त्याचं कारण असं आहे, त्याची हिंमत.
कसली माणसाची?
हा.
माणसाची हिंमत काय, मग मात पण मी घाबरत नाही, मग चावून मी पण वाचेल. आता 2 मिनिटं आहे का? कधी कधी काय होतो, तुमच्या गावात औषध तरी तुम्हाला सांगतो का साप चावल्यानंतर हा साप जर चावला ना तर शक्यता अशी असते का 80% हा विष टाकतच नाही ना, 20% विष टाकतो.
चावला.
कारण असं आहे का सापाना हा विष त्या माणसांना चावासाठीच नाही दिला, त्याला पण पोट भरायला लागतं, शिकारीसाठी त्यांना विष लागतो.
बरोबर.
आणि विष जर माणसावर त्यांनी वाया घालवला तर विष बनण्याची पण एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेला पण थोडा वेळ लागतो.
सोडलाच. वेळ लागतो.
ठीक आहे. तर 80% विष टाकत नाही आणि 20% टाकतो.
फक्त.
आता हा साप चावला समजा, त्यांनी विष टाकलाच नाही, तुम्ही गेले कोणत्या ताई कोण लेडीज तुमच्या औषध घ्यायला गेले, बरोबर?
बरोबर, औषध.
औषध घ्यायला गेल्यानंतर विष तुमच्या शरीरात गेला नाही, तुम्ही गेले औषध घेतला, तुम्हाला वाटेल का वाचलो मी.
माझं.
खरोखर एखाद दिवशी तर विष जाईल ना शरीरामध्ये खरं, तेव्हा कोणी काही करू शकत नाही.
जाईलच.
तेव्हा बरोबर दवाखान्यात माणूस लेट होतो जायला आणि माणूस जातो. तर त्यात आई काय बोलतील का नाही बाबा तुमच्या कुंडलीमध्येच असं होता, हे असं होतं, ते असं, ते ग्रहांचा दोष काही ना काही ते टाकतील आणि मग हे करतील.
हा, ते तसा होता. ते काय सांगते का?
ठीक आहे. त्याच्यामुळं कधी पण साप चावल्यानंतर तुमच्या गावात आहे तरी पण पहिले दवाखाना गाठा, दुसरीकडे कुठेच जाऊ नका. आणि इथून जरी तुम्हाला मुरबाडला जायचं असेल तर किती वेळ लागेल तुम्हाला मुरबाडला?
हो, बरोबर, अर्धा अर्धा तास लागतो.
किती अर्धा तास ना.
15-20 मिनिट. नेमका समजा तरी विष आहे का नाही हे कसं
नाही.
हा, आणि कसं अर्धा तिथे दवाखान्यात गेल्यानंतर BTCT म्हणून एक रक्ताची चाचणी होते, ती त्याच्यामध्ये लगेच ते 10,
समजायचं?
समजतं पॉयझन आहे.
हा जास्त वेळ पण लागेल, जास्तीत जास्त 10 मिनिट जास्त त्याच्यावरती लागत पण नाही. लगेच रक्तामध्ये तुमच्या विष आहे का नाही ते विष समजतं आणि त्याच्यावर लगेच डॉक्टर इलाज सुरू करतात.
सांगताय.
आणि विचार करा ना तुम्ही, कारण साप चावल्यानंतर
घाबरून होतो.
विष रक्तात जातो का पोटात जातो?
तिथं पण माउथ.
तो रक्तात.
आता विचार करा, आपण जो जेवण पण खातो तो पचायला किती वेळ लागतो ना, मग शरीरात तर ते पौष्टिक आहे जायला किती वेळ लागतो, बरोबर ना?
तर आता जर डॉक्टर इंजेक्शन देतात किंवा असं हे करतात, तर जे आपण म्हणतो AS injection असतो साप चावल्यानंतर, तो सलाईनमधूनच देतात ना माणसाला. आता सलाईनमधून दिल्यानंतर पोटामुळे रक्तामध्ये जातो आणि तो विषाला हे करतो, प्रतिकार करतो आणि माणसं बरं होतात.
नसा नसा नसा.
ते लक्षात घ्या का दवाखान्यात जा, गावठी औषध वगैरे घ्यायला जाऊ नका. गावठी औषध बरेच लोक दगावलेत, तुम्हाला माहित असेल किती लोक दगावलेत.
हो, बरोबर आहे. याच्या त्याच्या विश्वास ठेवा.
इथले औषध इथले औषध घेऊन बरेच जण दगावले असेल, तुम्हाला माहित असेल, डोळ्यात बघितले असेल.
ना. रुखई चावलं विष नाही ना रुखईला?
नाही नाही, रुखई चावल्यावर विष नाही, पण कसं आहे लोक आपल्या इथं आता तुम्हाला
नाही, रुखायला विष नसतं.
जुने लोक घाबरतात पहिले लोक.
सापांची सर्व नावं सांगून ठेवतो, पण आपल्या लोकांना माहित नाही साप ते विषय आहेत का बिनविषय आहेत. एक रुखई, रक्ती, हा चूर पण बिनविषारी आहे,
सूर सुरासुर.
बघ,
विश्वास नाही वाटा बिनविषारी आहे. रक्ती फोडसा माहित आहे?
हां.
रक्ती फोडसा पण बिनविषारी आहे. जो फोडसा आहे विषारी तो दुसरा आहे आणि हा दुसरा आहे. तुम्हाला फोटो दाखवतो.
तो भारतामध्ये नाही काय?
आहे, भारतामध्ये आहे पण
भारतामध्ये आहे आणि सकाळीच त्याचा बाईट पेशंट आलेले आहेत.
अरे लय तीन दोन तीन प्रकार आहेत त्याचे.
मुरबाड तालुक्यात जास्तीत जास्त किंवा सगळ्यात जास्त सर्पदंश जे होतात ना ते त्याच फोडशाचे होतात. आपण ज्याला फोडसा समजतो रक्ती फोडसा, तो वेगळा आहे, तो बिनविषारी आहे.
रक्ती भरसा.
त्याचा फोटो दाखवतो वाटलं तुम्हाला मी. तर रक्ती,
सगळ्यात विषारी मण्यार ना?
हा सगळ्यात विषारी म्हणणारच आहे.
हा, तो तो म्हणे काला काला टिपक्या.
आशिया खंडातला पूर्ण सर्वात विषारी साप आहे.
सगळ्यात विषारी मण्यारच.
हा, आणि त्यालाच कुठे गेला आजी सूर्य कांडोरा ऐकलाय का? कांडोरा साप
हा आहे ना.
हा हा, हो हो, आहे आहे, आम्हाला माहित आहे.
ऐकलाय ना? कांडोरा सूर्य उगवला माणूस मरतो ना, ते सूर्याचे किरण पडल्यावर, बरोबर ना?
आहे ना माहिती.
कांडोरा
सूर्य उगवण्याच्या अगोदरच
अगोदर मरतो माणूस.
अगोदरच मरतो ना,
हा माणूस मरतोय.
दिस किरण्या सांगतात त्याला.
हा, दिसकीत नाही तो.
दिसकिरण्या ना, म्हणजे साप चावल्यानंतर सूर्याची पडटाच्या अगोदरच माणूस मरतो ना.
हा हा, तर लगेच माणूस खलास होतो.
हा आता हा सूर्य दिसला का माणूस गेला, बरोबर ना?
सूर्य दिसले नाही पाहिजे. चला गेला.
आता त्याचं कारण पण सांगून ठेवतो. हा जो बॅगेमध्ये तुम्हाला साप दिसतोय ना, हा चावल्यानंतर तुमच्याकडे 4 तास आहेत, बरोबर?
डोळा काय का?
कमीत कमी 3 तास आहेत दवाखान्यात जायला आजी.
ते घरी डोका बाहेर काढलं नाही रे.
आणि नाही डोका काढा. कांडोरा जो बोलतो ना आपण, कांडोरा म्हणजे मण्यारच आहे का?
हा.
आता मण्यार चावल्यानंतर काय असतो, तुम्ही वटवाघूळ किंवा घुबड पाहिले कधी?
काय?
वटवाघूळ किंवा घुबड, वटवाघूळ पाहिलं का?
बघ
तो कधी निघतो, दिवसा का रात्री?
बघितलं बघितलं बघितलं.
दिवसा का रात्री निघतो आजी?
रात्रीचे.
रात्रीच ना.
रात्रीच.
आणि मण्यार पण काय करतो, मण्यार पण रात्री निघतो. आणि मण्यार काय करतो, आता साप थंड रक्ताचे प्राणी असतात आणि थंड रक्ताचे प्राणी असल्यामुळे
चढून घ्या
पाणी दे ना, पाणी.
काय करतात, आपल्या त्यांना शरीराची, एक मिनिट, शरीराची गरमी हे काय ठेवण्यासाठी ते कुठे ना कुठे फाट्यांमध्ये जातात. फाटे पण आपली गरम असतात किंवा मग शेणी वगैरे ठेवलेल्या असतात घरात वगैरे, चुलीच्या राख्या वगैरे मध्ये, बरोबर. आणि कधी मण्यार असतो त्याला माणसाच्या शरीराची उष्णता भरपूर आवडते, तो काय करतो आथरुणात येतो आणि जास्तीत जास्त चावतो तो आथरुणात जातो आणि चावलेला साप तो समजत नाही. आणि तो चावल्यानंतर याचं 4 तास आहेत ना, मण्याराचे 9 तास असतात.
हम्म.
आता विचार करा तुम्ही, जर 9 तास आहेत तर समजा आता माझ्या रात्री 10 वाजता चावलाय, तर मी माझ्या शरीरामध्ये विष पसरता पसरता सकाळचे 4-5 किंवा वाजतील, बरोबर. त्याच्यामुळे तो गैरसमज तयार झालाय की सूर्य उगवल्याच्या अगोदर, सूर्य उगवायच्या अगोदर किंवा सूर्य उगवला माणूस मरतो असं काय नाही, फक्त विष चढायला मण्याराचा टाइम लागतो ना, म्हणून तो हे होतं, तसा गैरसमज तयार झालाय.
त्याचे जेवढे सांधे आहेत ना तेवढे म्हणजे होत परत त्याचं हे करता होत.
साप चावून लोक मरतात ना, याच्यामध्ये साप नाही कारणीभूत, तुम्ही लोक कारणीभूत आहेत.
घाबरून मरतो ना.
कापाचा बिपाचा काय संबंध? तिकडे साप कापल आणि इकडे विष उतरल, काय संबंध आहे?
हे ब्लूटूथ कनेक्शन आहे.
नांदगावला ती बाई मरायला आली होती, कोणतरी सांगितलं साप चिरायला लागतो, ते चिरता चिरता हात कापला ना, अर्धाच साप चिरला, त्या बाईचा बीपी वाढला होता.
बीपी वाढला, एवढा बीपी वाढलेला.
आता तुम्ही उद्या सकाळी कोणाच्या मनात चावला का बोला चिरायला लागतो, मग कोणतरी चुकू दे नाही का तो मेलाच पाहिजे.
आता मी ज्या जे औषध देतो ना, जे औषध देतो तिच्या घरी काम करतो मी.
पहिले दवाखान्यात जा, कारण मरतेच तो.
त्यांचा साप चावल्यावर तिथे दवाखान्यात येतात.
नाही, जातीला कान असतं जरासं.
ऐकायला नाही येत.
तुम्ही काय तुमचं स्पंदनाचे समजते.
त्यांना दिसत पण नाही ना जास्त.
आपण हे पाहिलं, हा कोबरा आपण लिहेपाडा येथे रेस्क्यू केला होता, त्यांच्या कौलांमध्ये तो बसलेला होता. तर आता इथे त्याला आपण लगेच सोडू. इथे छान पाण्याची जागा आहे, हीट जास्त आहे म्हणून त्याला आपण इथे लगेच इथे पाण्याच्या इथे सोडून देऊ.
नाही केली उलटी. यस. मित्रांनो, सापाने खाल्लेलं उलटी केलेलं नाहीये, म्हणजे नेहमीप्रमाणे आपला रेस्क्यू सक्सेसफुल आहे. मला वाटतं मग तुला हात पण लावायची गरज नाही लागणार. बॅक सेट केलीस तरी व्यवस्थित.
बरं होईल. थांब थांब, या साईडला हिट करतो.
हम्म.
तो काय दिसत नाही.
दिसला ना?
बरं होईल, हात लावायची गरज नाही. साईज मस्त वाटते.
आहे, चांगली आहे साईज.
बॅक सेट नाही तर काय बेटा बेटा काय आहे का बघ.
काय आहेत ना, पत्थर आहे का मग?
बॅक सेट कर.
अनकॉमन.
भेट तर इथंच आहे.
हे अचानक पडलेल्या पावसाचे परिणाम.
बघ ना राज, तरी बॅक सेट लांब.
काय?
मला बाबा हात लावावा लागेल त्याच्यावर.
नाही घेत, टेन्शन नको घेऊ.
हम्म? जाणार नाही, तू पण नको जाऊ कुठे. बॅक झाले.
मला वाटतं मग तुला हात, मला वाटतं मग तुला हात आहे याच्यातच आहे.
है ना उधर ही.
झाले का सेट?
सेट झाले, हात लावावा लागणारच आहे ना.
तो गेलाय बघ कशामध्ये.
कशात?
नाही दिसत त्याच्यात. काढ, काढ तो त्याच्या, काढ ते, काढ त्याच्यामध्ये नाही.
कशात बोलतो?
ती जी दिसते का खालती जाळी आहे, तिच्या खाली एवढा मोठा आहे पण तो बरोबर त्याच्यामध्ये. बॅग व्यवस्थित सेट नाही वाटत आहे.
नाही, बरोबर नाही. जवळ केली असतं तर बरं झालं असतं.
नाही, राहू दे.
कशात बोलतो, याच्यात?
हम्म.
क्रिएट आहे ना माझा तो.
उसके नीचे है ना.
हम्म.
उसके नीचे.
देखा है हमने.
रिलॅक्स घ्या त्याला. असा जर का करायला लागला ना, मग त्रास देईल.
नाही गेला अजून. ग्रेट आहे ना बघ.
कर ना इकडे टॅप.
हां.
नाही नाही नाही.
काय नाही, दगड.
नाही, टच झाली त्याच्या.
हेड बघ, दिसते का?
नाही, हेड आत ठेव गाडी. पूर्ण नाही गेला ना?
नाही, माझं जास्त हे नाही गेला. दगडी काढू का?
नाही, टॅप कर ना.
तुम लोग काय का चिल्लाते हो? ज्यादा चिल्लाने का है?
बॅक सेट करतो व्यवस्थित परत.
बॅक सेट करायला मग तो
टाकू तसा.
टाक.
तिथं होता माझ्या.
वो सापी वैसा है.
माझी खिडकीवर होता तो.
दगडी खाली आणून.
जाऊ दे रिलॅक्समध्ये.
करतो ना परत. एवढं टेल टॅप का जाऊ दे?
नको, जाऊ दे.
जाऊ त्याला, जाईन तसं.
उसका सर है ना, उसके शरीर से छोटा रहता है. इसकी वजह से अगर वो लकड़ी रखी ना, तो फिर भी वो निकाल लेता है.
इथेच आहे. सिंगल वाटतं बाहेर.
ठेव ना, स्टिक ठेव अशी.
हेड इकडे आहे ना, पण गेला का?
गेला.
हा, गेला तर.
गेला चल पूर्ण. व्यवस्थित ठेवा का, परत निघेल.
अनइवन सरफेस वाटतं इथे.
वन साइडच.
बघ, पूर्ण हे होते.
निघू शकता परत.
मला अजून डाऊट आहे बघ.
तेव्हा निघला पण. ठेव ना स्टिक.
इकडे आहे.
माझा कॅमेरा बघ.
केलं सर.
हम्म.
तर हा कॉमन क्रेट म्हणजे मण्यार आपण उघड्यामध्ये रेस्क्यू केलेला होता आणि लगेच आपण 5 मिनिट पण नसे झाले तर इथे लगेच त्याला इथे रिलीज करून देऊ. होय. झालं का? त्याकडे वरती येते, वरती येते का? राहील खाली.